जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीची चाहूल राजकीय पक्षांना लागल्याने आता राजकारणातील दादा, आप्पा, भाऊ आणि अण्णा मतदारांच्या भेटीसाठी येऊ लागले आहेत. निवडणूक म्हटली की राजकीय पक्षांना प्रचाराला मुद्दा लागतोच. सत्ताधारी पक्ष आपण पाच वर्षात केलेल्या कामांचा मुद्दा घेऊन लढतीत उतरणार हे निश्चित आहे. मात्र विरोधकांकडे काय मुद्दा असेल याची चर्चा सुरू झाली आहे. गेल्या निवडणुकीत मतदारांनी विरोधकांना जामनेर पालिकेत प्रवेश करू दिला नाही. त्यामुळेच की काय विरोधकांनी देखील मतदारांच्या समस्यांकडे दुर्लक्षच केल्याचे दिसून आले आहे. तसे पाहिले तर जामनेरचे राजकारण भाजपचे गिरीशभाऊ महाजनांच्या अवतीभोवतीच फिरत असते. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपचीच सत्ता असल्याने आपली कामे भाऊच करू शकतील असा विश्वास मतदारांना असल्याने आपला भाजपच बरा अशी मानसिकता बहुसंख्य लोकांची झालेली आहे. असे असले तरी विरोधकांशिवाय लोकशाही जिवंत राहू शकत नाही याची जाणीव विचार करणाऱ्या मतदारांना असल्याने येत्या निवडणुकीत मतदार विरोधकांना कशी व किती संधी देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. पालिकेच्या यंदाच्या निवडणुकीत नगराध्यक्ष कोणत्या समाजाचा असेल याची खुली व बंदद्वार चर्चा सुरू असल्याचे बोलले जात आहे. बहुजनांना आजपर्यंत नगराध्यक्षपदापासून दूर राहावे लागले ही खंत त्यांच्यात कायम आहे. राजकीय परिभाषेत ज्याला एम फॅक्टर असे संबोधले जाते त्या एम फॅक्टरकडून देखील यावर मंथन सुरू असल्याचे बोलले जात आहे. नजीकचा काळ सामाजिक व राजकीय ध्रुवीकरणाचा असल्याने काही घडामोडी वेगाने घडतील, काही पडद्यासमोर तर काही पडद्यामागे घडतील.